दर्यापूर ते अमरावती मार्गावरील खोलापुर फाट्याजवळ एसटी चालकावर हल्ला, अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल. अकोट बस स्थानकाची बस क्रमांक MH 40 Y 5714 चे चालक अमोल गावंडे राहणार अकोट हे सोमवार रोजी 4 वाजता सुमारास अकोट ते नागपूर बस घेऊन जात असताना खोलापुर फाट्याजवळ 10 ते 15 लोकांनी बस थांबवण्यास सांगितलं. मात्र त्या ठिकाणी बस स्टॉप नसल्यामुळं चालकाने बस ही खोलापुर फाट्यावर थांबवली. त्या दरम्यान बसच्या मागे 2 ते 3 अज्ञात लोकांनी येऊन बस चालकासोबत बस का नाही थांबवली म्हणून बाचाबाची सुरू केली. या दरम्यान त्यातीलच एका अज्ञात व्यक्तीनं मागून येऊन बस चालकावर पाईपने अचानक वार केला. या चालकाच्या तोंडाला गंभीर जखम झाली आहे. त्यावेळी घटनास्थळी सुदैवाने खोलापुर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वर्गे हे वेळेवर हजर झाल्यानं पुढील अनर्थ टळलाय. सदर बस ही पोलिसांनी ठाण्यात घेऊन गेल्यानंतर चालकाच्या फिर्यादीनुसार अज्ञात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चालकावर झालेल्या हल्ल्यानंतर घटनास्थळी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांच्यासह पोलीस स्टेशन येथे जाऊन आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. अज्ञात आरोपींवर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध घेणं सुरू आहे व पुढील तपास खोलापुर पोलीस करतायत.
मी खोलापूरच्या स्टॉपच्या आधी जे लोक आपल्या इज्तिमाचे लोक जे येणारे आहेत त्यांच्यासाठी काहीतरी त्यांनी प्रोग्राम ठेवला होता जेवणाचा, नाश्त्याचा.
हं.
आता त्यांची आणि काही लोक गाडी थांबवण्यासाठी रोडवर उभे होते. म्हणजे जवळपास असतील ते 8-10 जणं, 8-10 जणाच्या वरती 15 ते 20 जणं असतील.
हं.
त्यांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला की बा गाडी थांबवा, काही प्रवासी असतील तर उतरून. मी मागं पाहिलं, मागं कोणी प्रवासी उतरणारं कोणी नव्हतं. त्यांनी आणि मी तिथं गाडी न थांबवता मग स्टॉपला थांबवली. तर दोघंजणं मागून आले. का त्यांनी मला शिवीगाळ केली की मादरचोद तेरे को मैंने हात बताया, गाडी क्यों नहीं रुकाया. आणि मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की बा आमचा स्टॉप तो नाही आहे, आम्हाला आणि उतरणारं पण कोणी नव्हतं.
हं.
जर उतरणारं असता तर मी थांबवली पण असती, पण उतरणारं कोणी नसल्यानंतर आमचा तिथं थांबून विषयच नव्हता, काही थांबण्याचा विषय नव्हता.
हं.
म्हणून मी गाडी स्टॉपला आणून थांबवली. त्यांनी परत मला शिवीगाळ केली आणि तेरे को हात बताया मैंने, तू रुका क्यों नहीं, गाडी क्यों नहीं रुका, अशा शिवीगाळ करत मला अर्वाच्य भाषेत बोलले.
हं.
त्यातलाच एका जणांनी लगेच पाईप माझ्या याला मारला.
हं.
म्हणजे पाईपाने मला माझं असं खिडकीतून मी त्यांच्यासोबत बोलून राहिलो होतो, लगेच पाईपाने माझ्यावर वार केला.
आज रोजी खोलापूरपासून काही अंतरावर काही इसमांनी बसला थांबण्याचा इशारा केला आणि तिथे बसचा थांबा नसल्यामुळे बस चालकाने बस तिथे थांबवली नाही. त्यानंतर ते बस चालक हे बसस्टॉप खोलापूर येथे बस थांबवली तेव्हा त्यांचा पाठलाग करत ते इसम पाठीमागून मोटरसायकलने आले, बस चालकाशी वाद घातला आणि बस चालकाला मारहाण केली. त्याबद्दल आपण गुन्हा नोंद करत आहोत आणि आरोपी अटकसाठी, आरोपीवर कारवाई करण्यासाठी पथक रवाना केलेले आहे आणि कारवाई चालू आहे.
किती आरोपी आहेत त्याच्यात?
दोन आरोपी आहेत, त्याबद्दल कारवाई चालू आहे.
नुकतेच हाती आलेल्या माहितीनुसार अखेर या घटनेतील आरोपी समीर खान उर्फ अमजद खान याला अटक करण्यात आले व पुढील तपास खोलापूर पोलीस करीत असल्याची माहिती प्राप्त होते. या संदर्भात ठाणेदार ईश्वर बर्गे यांनी माहिती दिली आहे.
काल दिनांक 25/12/2023 रोजी सायंकाळी अकोट नागपूर जाणाऱ्या बसवर बस थांबा नसलेल्या ठिकाणी एका इसमाने थांबण्याचा इशारा केला, परंतु थांबा नसल्याने बस चालकाने बस न थांबवता खोलापूर बसस्टॉप येथे बस थांबवली. तेव्हा इशारा करणारा इसम मोटरसायकलने मागून दोन इसम बसच्या मागे आले आणि बस चालकाशी वाद घालून बस चालकाला प्लास्टिकच्या पाईपनी गालावर मारले, उजव्या डोळ्याखाली गालावर मारले, त्यामुळे तो जखमी झाला. त्यावरून आपल्या पोलीस स्टेशनला काल गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि गुन्ह्यातील आरोपीला अटक केलेली आहे. पुढील कायदेशीर कारवाई तपास सुरू आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी Gajanan Khope, Amravati. Loknayak news.